नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुती कडून इच्छुक असलेले स्वामी शांतिगिरी महाराज यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला चर्चा असे स्वामी शांतिगिरी महाराज यांनी म्हटलं गेल्या काही दिवसांपासून महायुतीत नाशिकच्या जागेवरून तिढा अद्यापही कायम असताना अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत स्वामी शांतिगिरी महाराज यांनी आघाडी घेतली आहे भारत माझ्या वंदन करून की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मूर्ताला अत्यंत प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आज अनुराधा मूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे भाजपाच्या अनेक जे पक्षश्रेष्ठ आहेत त्यांच्या समेत असतात त्या ठिकाणी चर्चा झालेली आहेत मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे तर हा बाबांना वाटतं की बाबांना आधीच निर्णय केला आहे की आमच्या भक्तांना अगोदर निर्णय केलेला आहे जे आमच्या आमचा जो विचार आहेत महत्वाचा विचार ज्या ज्या पक्षाला वाटतं की बाबांचा जो विचार आहे तर त्या बाबांना आपण या ठिकाणी उमेदवार केली पाहिजेत की त्यांची आणि मग भगवंत तसं प्रेरणा देईल त्याप्रमाणे काम चालू राहील पहिल्यापासून आमचा ठाम निर्णय झालेला आहे कोणी तिकीट आगर न देव आणि आपण तो दुसरा त्याचा कारण संपला केला की लढायचा आणि आपलं लढायचा आणि जिंकायचं आमच्या अपक्षामध्ये आम्ही निवडणार आहोत हे अत्यंत चुकीचा विषय आम्ही पहिल्यापासून दोन वर्षापासून आमची तयारी चालू झाली आणि आम्ही आमच्या सहभागावर उभं राहिलेला महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही तरी अपक्ष लढणार आणि जिंकणारच असा विश्वास नाही स्वामी शांतीगिरी महाराज यांनी व्यक्त केला एनसीएन न्यूज नागपूर